हा बघू शकतात, सॅम्पल आपला आहे. हा कमीत कमी 4 किलोचा होता कलिंगड. तर खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला साईज तर भेटलेली आहे आणि क्वालिटी सुद्धा मालाची खूप चांगली आहे. हे मोखाड्या तालुक्यातील पळसपाडा गाव आहे. तिथे आपण हा गेल्या 2 वर्षापासून इथे आपण प्रोडक्शन घेतोय आणि त्याची तुम्ही क्वालिटी बघू शकतात. हे टोटली ऑर्गॅनिक पद्धतीने आपण याला पिकवतो. टोटली म्हणण्यापेक्षा 75% ऑर्गॅनिक, 25% रासायनिक खताचा आपण वापर करतो. आणि ही क्वालिटी आहे. खूप चांगला लाल कलर आला आहे. 20 दिवस जरी पाऊस पडत असला तरी आपल्या मालाला सेंद्रिय पद्धतीने पिकवल्यामुळे आज त्याची क्वालिटी तुम्हाला दिसत आहे आणि साईज सुद्धा खूप चांगली बसलेली आहे. तर हे आपलं मोखाड्या तालुक्यातील, पालघर जिल्ह्यामध्ये मोखाडा तालुका आहे, तर पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यामधील पळसपाडा हे गाव आहे. इथे ही आपल्याला कलिंगडाची हार्वेस्टिंग झालेली आहे. तर तुम्ही ते माल बघू शकतात, लोडिंग चाललेला आहे. गाडी आहे डहाणूवरून आलेली आणि आता माल भरायचा चाललेला आहे. तर अशा पद्धतीने आपण गेल्या 2 वर्षापासून कलिंगडाचं उत्पन्न घेत आहोत. तर याचं कारण असं की इथल्या शेतकऱ्यांनी कुठेतरी जाऊन आणि शेती करावी आणि कलिंगडाचं उत्पन्न घ्यावं. त्याचं कारण बाकीच्या पिकांपेक्षा कलिंगड हा आपल्याला काहीतरी नफ्याचे पैसे देऊन जातो आणि खताचं नियोजन सुद्धा केल्यास कमी खर्चामध्ये एक विक्रमी उत्पन्न आपण कलिंगडातून घेऊ शकतो. म्हणून शेतकऱ्यांनी इथल्या कलिंगड करावा. कारण मोखाडा तालुक्यामध्ये आम्ही 2 वर्ष, आता आमचा 2.5 एकर 3 एकर प्लॉट आहे. तर अशा पद्धतीने आम्ही स्टार्टिंगला 30 गुंठ्यामध्ये उत्पन्न घेतलं होतं. त्याच्यानंतर आम्ही क्षेत्रफळ वाढवलं. ज्यावेळेस आमच्या लक्षात आलं की मोखाडा तालुक्यामध्ये कलिंगड खूप चांगल्या पद्धतीने आणि खूप साईज चांगली होऊ शकते, म्हणून आम्ही यावर्षी 2.5 एकर घेतला. मार्चमध्ये आमचा 40 टन माल विक्रीला गेला. त्याच्यामधला 25 टन 1 नंबरचा होता, 15 टन 2 नंबरचा माल होता, 25 टन मनीष जे आपले मनीष शेठ आहेत डहाणूचे, त्यांनी त्या व्यापाऱ्यांनी पूर्ण उचललेला आहे आणि आता सुद्धा तेच माल उचलतायत. पावसामध्ये काही व्यापारी माल घेत नाही, परंतु आमचे संबंध चांगले असल्यामुळे मनीष शेठ जे आहेत यांनी आपला माल उचललेला आहे. कारण आपल्या मालाला तशी क्वालिटी सुद्धा आहे आणि चांगल्या पद्धतीने आमचं कोलॅबरेशन झाल्यामुळे आज आमचा माल पुन्हा लोडिंग चालला आहे. 2 गाड्या आलेल्या आहेत. एक गाडी भरणं चाललेलं आहे 3.5 टनाची, एक 2.5 टनाची आहे. तुम्ही बघू शकताय समोर एक 3.5 टनाची गाडी उभी आहे, ती लोडिंग चाललेली आहे. त्याच्याच बाजूला 2.5 टनाची गाडी आहे, ती लोडिंग होणार आहे. तर अशा पद्धतीने आज आपला कमीत कमी 6 ते 7 टन माल आपला जाईल असं वाटते.
एवढं बोलून आपल्याला काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही अवश्य मोखाडा तालुक्यातील पळसपाडा येथे भेट द्यावी. धन्यवाद.